じゃあ。 आमदार अमोल मिटकरी यांनी सिंदखेड राजा इथं राष्ट्रमाता जिजाऊंना केले अभिवादन हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री राजमाता जिजाऊंची आज चारशे सत्तावीसावी जयंती आहे या निमित्त बुलडाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथील राजे लखुजीराव जाधव यांच्या राजवाड्यातील राष्ट्रमाता जिजाऊंच्या जन्मस्थळी हा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी सिंदखेड राजा इथं जिजाऊंना अभिवादन केले दरवर्षी मासाहेब जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त व्हावी त्याचबरोबर सिंदखेड राजा इथं आंतरराष्ट्रीय स्तराचं स्मारक व्हावं अशी मागणी यावेळी आमदार अमोल मिटकरी यांनी केली आहे सिंदखेड राजा विकासाला खडा अतिशय संत गतीनं सुरू असल्याची खंत देखील त्यांनी व्यक्त केली आहे आज आपण जिजाऊच्या सा आप नतमस्तक झाला अभिवादन करण्यासाठी आलेला व्यक्त कराल आज राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा चारशे सत्तावीसावा जन्मोत्सव सोहळा राजा नगरीसह संपूर्ण देशभर आपापल्या पद्धतीने साजरा होत आहे आणि दरवर्षी सालावादप्रमाणे मी सुद्धा इथे नतमस्तक व्हायला येतो आमची भावना हीच आहे की महाराष्ट्रामध्ये जातीय सलोखा कायम राहावा महाराष्ट्र जो पुरोगामी महाराष्ट्र आहे ती पुरोगामी ओळख महाराष्ट्राची कायम राहावी शेतकरी बळीराजावर अवकाळी संकट आहे तेसुद्धा दूर व्हावं चरणी ते साकडं घातलं आहे सोबतच आमची मागणी पण अशी आहे की तीर्थक्षेत्र सिनखेडराजा विकास आराखडा त्याचा अजून कुठलाही टप्पा इथं दिसत नाही पार होताना एक जर महाद्वार सोडलं तर आणि त्या व्यतिरिक्त जसं पंढरीच्या पांडुरंगाला आषाढी एकादशीला शासकीय महापूजेला मुख्यमंत्री येत असतात कार्तिकी एकादशीला उपमुख्यमंत्री येतात तसं महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मला तर वाटते याच वर्षीपासून आता येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शासनानं एक निर्णय घेतला पाहिजे आणि राजमाता जिजाऊसाहेबांच्या जन्मोत्सव सोहळ्याला शासकीय जी मानवंडना ना परिषद करून होते केवळ्यापुरती न राहता हे राज्याच्या मुख्यमंत्र्याकडून दिल्या गेली पाहिजे असं महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात किंवा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी ठरवावं दुसरं अगदी महत्त्वाचं आमच्या शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर जिजाऊ जयंती होत असते त्यामुळं एकंदरीत शासकीय महापूजा होणं राजा विधानसभा मतदारसंघामध्ये तीर्थक्षेत्र राजाचा विकास होणं दुरून दुरून लोक येतात मागच्या वेळेस ते बघितलं अनेक ठिकाणी बॅरिगेड्स इतक्या लांब आहेत की तिथून गाड्या सोडून लोकांना पैदल यावे यावं लागतं हे सुद्धा फार वेदनादायी आहे की बारा जानेवारीला जिजाऊ जन्मोत्सवाला अशा प्रकारे गळचेपी होता कामा नये प्रत्येकाला हे खुलं असलं पाहिजे आणि या सौंदर्यती भर पडली पाहिजे रा राजेला खुली जाधवांची समाधी आहे इथे बाराव आहेत त्या काळामधले याचा विकास झाला पाहिजे याच आमच्या साधारण मागण्या आहेत आणि जिजाऊचे चरणी हेच आहे की महाराष्ट्र सुजलाम सुखलाम पुरोगामी होता तीच महाराष्ट्राची ओळख कायम राहावी कर्नाटक अजून अजूनही या ठिकाणी अजूनही द जगभरातून या ठिकाणी जिजोप्रेमी शिवप्रेमी दाखल होत असतात परंतु कुठलीही सुविधा पर्यटकांसाठी या ठिकाणी नाही त्यामुळे आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक व्हावं अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून आहे त्यासाठी काही पाठपुरावा केला जाणार मागणीच होते आहे आजपर्यंत यावर राजकारणच झालं अनेक वर्ष आम्ही येतो ही मागणी आम्ही मांडतो पण त्या मागणीची अंमलबजावणी होत नाही आता जरा महायुतीचं सरकार आहे आमचे अध्यक्ष काजीसाहेब या ठिकाणी आहेत इथे मनोज गायत्या आमदार आहेत आमी सुद्धा विदर्भामधला आहे आता येणाऱ्या आता अर्थस अर्थमंत्री अजितदादा असल्यामुळं हा विकास आराखडा तात्काळ मंजूर व्हावा आणि जगभरातले पर्यटक इथे यावे जसं आता तुम्ही बघत असाल की राजस्थानचे किल्ले पाहायला ज्या किल्ल्यांना इतिहास आहे असे पाहायला येतात इतिहास नाही असे पाहायला विदेशातले पर्यटक येतात ज्या किल्ल्याला ना इतिहासच नाही मग जोधपूरचं असेल जैसलमेरचं असेल पण या छत्रपतींच्या मातीमध्ये प्रत्येक किल्ल्याला घडकलेला इतिहास आहे पर्यटनाच्या दृष्टीनं पावलं उचलल्या गेली पाहिजे अशी शासनाला विनंती आहे नुसती विनंती नाही पाठपुरावा करून त्याची अंमलबजावणी करण्याकरता जे काही प्रयत्न आमच्याकडून होतात ते शंभर टक्के आम्ही करतो